नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सर्व पेपर नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व पी डी एफ दिल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, पृथ्वीच्या सर्वात आतील थराला पुढीलपैकी काय म्हणतात? पृथ्वीच्या सर्वात आतील थराला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, पृथ्वीच्या सर्वात आतील थराला काय म्हणतात? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. पृथ्वीच्या सर्वात आतील थराला गाभा असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सुएझ हा कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला तो कालवा आहे? बघा सुएझ हा कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला तो कालवा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा सुएझ कालवा कोणत्या देशामधला तो कालवा आहे? तर इजिप्त या देशामधला सुएझ हा महत्त्वपूर्ण कालवा आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं धरण आहे? बघा हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, हिराकुंड हे धरण ओरिसा या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. तर हिराकुंड हे धरण महानदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतामधलं सर्वात पश्चिमेकडचं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य म्हणजेच गुजरात हे राज्य भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य आहे आणि अरुणाचल प्रदेश राज्य भारतामध्ये सर्वात पूर्वेकडचं राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामधला प्रथम अवकाशयात्री पुढीलपैकी कोण आहे? भारतामधला प्रथम अवकाशयात्री पुढीलपैकी कोण आहे?
तर राकेश शर्मा हे भारतामधले प्रथम अवकाश यात्री आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, ॲल्युमिनियम खालीलपैकी कोणत्या खनिजापासून प्रामुख्याने मिळवले जाते? बघा, ॲल्युमिनियम हे पुढीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ॲल्युमिनियम हे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बॉक्साईट या खनिजापासून ॲल्युमिनियम हे प्रामुख्याने मिळवले जाते. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा, राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा, राऊस सरकोमा या विषाणूमुळे कर्करोग हा होऊ शकतो. बघा पुढचा प्रश्न बघा, पाश्चरीकरण या पद्धतीमध्ये खालीलपैकी कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? पाश्चरीकरण या पद्धतीमध्ये पुढीलपैकी कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. तर पाश्चरीकरण या पद्धतीमध्ये दूध हा नाशवंत पदार्थ टिकवता येतो. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, खालीलपैकी कोणत्या पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, तांबड्या रक्तपेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात. हा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा, सैनिकी पेशी म्हणजेच पांढऱ्या रक्तपेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात. बघा पुढचा प्रश्न बघा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोळसा सापडतो? बघा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोळसा सापडतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, बिटुमिनस या प्रकारचा कोळसा नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सापडतो. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, खालीलपैकी कोणतं एक सरोवर हे खाऱ्या पाण्याचं सरोवर? खालीलपैकी कोणतं या ठिकाणी एक सरोवर आहे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, वेंबनाड हे सरोवर खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. तर वेंबनाड हे सरोवर केरळ या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण सरोवर आहे. आणि दाल आणि उलर ही सरोवरे जम्मू काश्मीर या राज्यामधली सरोवरे आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना ही केलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, बेळगाव सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यांशी संबंधित आहे? बघा, बेळगाव सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यांशी संबंधित आहे? विद्यार्थी मित्रांनो, बेळगाव हा सीमावाद प्रश्न महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्याशी तो संबंधित आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? बघा, बँकांची बँक म्हणून पुढीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? बघा, बँकांची बँक म्हणून त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आर बी आय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, ग्राफाईट हे खालीलपैकी कोणत्या तत्वांचं स्वरूप आहे? बघा ग्राफाईट हे पुढीलपैकी कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? बघा ग्राफाईट, तर ग्राफाईट हे ऑप्शन क्रमांक चार कार्बन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, जय जवान जय किसान हे घोषवाक्य पुढीलपैकी कोणाचे? बघा जय जवान जय किसान हे घोषवाक्य पुढीलपैकी कोणाचं आहे? बघा जय जवान जय किसान लाल बहादूर शास्त्री या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये पडतो? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? बघा सर्वात जास्त पाऊस हा कोकणामध्ये पडत असतो. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पुढीलपैकी कोणत्या गडावर झाला होता? बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक खालीलपैकी कोणत्या गडावर झाला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार राहील, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा रायगडावर तो झाला. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल पुढीलपैकी कोण आहे? भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल पुढीलपैकी कोण आहेत? बघा भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल पुढीलपैकी कोण आहेत? सरोजिनी नायडू भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न बघा, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोण करतो? शरीराचा तोल सांभाळण्याचे काम पुढीलपैकी कोण करतो? बघा शरीराचा तोल सांभाळण्याचे काम छोटा मेंदू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, सन एकोणीसशे छत्तीस मध्ये भरलेल्या फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण? सन एकोणीसशे छत्तीस मध्ये ग्रामीण भागामध्ये पहिलं अधिवेशन भरलं होतं, फैजपूर या ठिकाणी भरलं होतं, तर या अधिवेशनाचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे छत्तीस मध्ये फैजपूर या ठिकाणी भरलेल्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा भारतामध्ये प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा the Bengal gazette हे भारतामध्ये प्रकाशित झालेलं पहिलं वर्तमानपत्र आहे. बघा the Bengal gazette. बघा पुढचा प्रश्न बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम होतो? बघा जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, तापी आणि पूर्णा या नद्यांचा संगम जळगाव जिल्ह्यामध्ये ताप चांगदेव या ठिकाणी होतो.
पुढचा प्रश्न बघा, सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचे नाव पुढीलपैकी काय? बघा, सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा, सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव म्हणजेच प्लेइंग it my way हे त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली? बघा, नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? बघा, नोटाबंदीची घोषणा बघा नोटाबंदी तर आठ नोव्हेंबर सन दोन हजार सोळामध्ये नोटाबंदीची घोषणा करण्यात आली होती. बघा प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, विजेच्या बल्बमध्ये खालीलपैकी कोणत्या वायूचा वापर करतात? विजेच्या बल्बमध्ये पुढीलपैकी कोणत्या वायूचा वापर करतात? बघा विजेच्या बल्बमध्ये तर नायट्रोजन या वायूचा प्रामुख्याने विजेच्या बल्बमध्ये उपयोग करतात. बघा पुढचा प्रश्न बघा, नीती आयोगाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? नीती आयोगाची स्थापना पुढीलपैकी केव्हा झालेली? नीती आयोगाची स्थापना बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, एक जानेवारी सन दोन हजार पंधरामध्ये नीती आयोगाची स्थापना ही झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, जेव्हा कुटुंबाचे बघा जेव्हा कुटुंबाचं उत्पन्न हे खर्चापेक्षा जास्त बघा जेव्हा बघा जेव्हा कुटुंबाचं उत्पन्न हे खर्चापेक्षा जास्त असते त्यावेळी त्यांना पुढीलपैकी कोणते अंदाजपत्रक म्हणतात? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता तर त्यांना शिलकीचे अंदाजपत्रक असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? बघा विद्यार्थी प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पिवळ्या रंगाची शिधापत्रिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी पुढीलपैकी काय आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी पुढीलपैकी काय आहे? बघा फेकरी या ठिकाणी काय तर औष्णिक विद्युत केंद्र ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, पोलीस पाटलांची नियुक्ती खालीलपैकी कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? बघा पोलीस पाटलांची नियुक्ती खालीलपैकी कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, महाराष्ट्र ग्रामविकास अधिनियमन सन एकोणीसशे सदुसष्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा पुढचा प्रश्न, महापौर आपल्या पदाचा राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे सादर करतात? महापौर आपल्या पदाचा राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे सादर करतात? बघा महापौर आपल्या पदाचा राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे सादर करतात? विभागीय आयुक्त या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा शब्द बघा सिंह आहे, तर सिंह या शब्दाचा आपला समान अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे सिंह.
तर सिंह. तर ऑप्शन क्रमांक दोन बघा केसरी या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे या बघा ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे या अर्थाचा खालीलपैकी कोणता शब्द? ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन आहे त्यांना नियतकालिक असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पस्तीस, संतोष करंडक ही ट्रॉफी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा संतोष ट्रॉफी बघा संतोष करंडक खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर संतोष ट्रॉफी संतोष करंडक हे फुटबॉल या खेळाशी ते संबंधित आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कार्बन कर लागू करणारा जगामधला पहिला देश पुढीलपैकी कोणता? कार्बन कर लागू करणारा पहिला देश पुढीलपैकी कोणता आहे? बघा कार्बन कर लागू करणारा जगामधला पहिला देश म्हणजे न्यूझीलंड देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, आर बी आयचे गव्हर्नर बघा पुढीलपैकी कोण? आर बी आयचे गव्हर्नर पुढीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, शक्तिकांत दास हे सध्या आपले आर बी आयचे गव्हर्नर आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या गायकाला भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे? खालीलपैकी कोणत्या एका गायकाला भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे? बघा पंडित भीमसेन जोशी या गायकाला भारतरत्न पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. त्या बघा पुढचा प्रश्न बघा, सन दोन हजार एकवीस मध्ये पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पुढीलपैकी बघा सन दोन हजार एकवीस मध्ये भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? तर डॉक्टर जयंत नारळीकर या ठिकाणी यांचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न बघा, ग्रॅमी अवॉर्ड खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंध? ग्रॅमी अवॉर्ड पुढीलपैकी कोणत्या एका क्षेत्राशी संबंधित अवॉर्ड आहे? ग्रॅमी अवॉर्ड बघा विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, संगीत क्षेत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पोबारा करणे. बघा विद्यार्थी मित्रांनो पोबारा करणे म्हणजेच पळून जाणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. पुढचा प्रश्न बघा, पॉलिग्राफ यंत्र खालीलपैकी कशा संबंधीचं यंत्र आहे? बघा पॉलिग्राफ यंत्र खालीलपैकी कशा संबंधीचं यंत्र आहे? पॉलिग्राफ, तर पॉलिग्राफ हे खोटे बोलणे ओळखणे यांच्या संबंधित ते यंत्र आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणतं पद हे महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये येत नाही? बघा खालीलपैकी कोणतं पद हे महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये येत नाही? तर लान्स नाईक हे पद महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये येत नाही. तर लान्स नाईक हे पद सैनिकामधलं ते पद आहे. पुढचा प्रश्न बघा, किमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा किमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? तर कमाल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न बघा, टाकसाळ म्हणजेच पुढीलपैकी काय? बघा टाकसाळ म्हणजेच पुढीलपैकी काय होय? टाकसाळ.
बघा, टाकसाळ म्हणजेच नाणी बनवण्याचा कारखाना या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, मुलांनो सर्वजण उभे राहा या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा. मुलांनो सर्वजण उभे राहा या ठिकाणी या वाक्यामधला आपला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा, आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करण्यात येतो? बघा, खालीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करण्यात येतो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार वा तीस ऑगस्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस बघा, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे प्रमुख पुढीलपैकी कोण आहे? बघा, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे प्रमुख संस्थापक पुढीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे प्रमुख संस्थापक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा, श्री रविशंकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, आल्प्स पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये? आल्प्स या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत? आल्प्स पर्वतरांगा तर युरोप खंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, कांगारू हा प्राणी खालीलपैकी कोणत्या देशामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा, कांगारू हा प्राणी खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आढळतो? कांगारू हा प्राणी बघा, कांगारू हा प्राणी प्रामुख्याने ऑस्ट्रेलिया या देशामध्ये तो आढळतो. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, नागपूर बघा नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी खापरखेडा या ठिकाणी बघा कोराडी आणि खापरखेडा या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती बघा किंवा कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती केंद्र आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचे. नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी आणि खापरखेडा कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती केंद्र आहेत ते सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.